मुंबई गोवा महामार्ग चौपदरीकरणाचे खरे श्रेय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचे असल्याने भूमिपूजन सोहळ्यास यांच्या स्वागतासाठी जिल्ह्यातील शिवसैनिक जाणार आहेत, असे जिल्हा संपर्क प्रमुख अरुण दुधवडकर यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. गरजू विद्यार्थ्यांना वह्याचे वाटप करण्याचा संकल्प शिवसेनेने केला आहे. मंगळवारपासून देवगड विभागात या अभियानाची सुरुवात झाली आहे. प्रत्येकी विद्यार्थ्याला प्रत्येकी दोन अशा पद्धतीने वह्यांचे वाटप होणार आहे. देवगड शेटमग हायस्कूल या प्रशालेत वह्या वाटपाचा कार्यक्रम करण्यात आला. यावेळी मुंबई नगरसेविका अरुंधती दुधवडकर, जिल्हा परिषद सदस्य प्रदीप नारकर, विधानसभा मतदारसंघ अध्यक्ष शैलेश भोगले, ॲडव्होकेट हर्षल गावडे, तालुका अध्यक्ष मिलिंद साटम, प्रसाद करंदीकर आदी उपस्थित होते. देवगड तालुका शिवसेनेच्या वतीने जिल्हा संपर्क प्रमुख व नगरसेविका दुधवडकर यांचा सत्कार करण्यात आला.
आज आमच्या सिंधुदुर्ग सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये देवगड, वैभववाडी आणि कणकवली या मतदारसंघामधल्या लोकांच्या आज ज्या गरजू विद्यार्थी आहेत आणि सर्व आज सदोतीस हजार विद्यार्थी आपल्या या कणकवली, वैभववाडी आणि देवगडमध्ये शिकत आहेत, त्या प्रत्येक ह्यांना की मी ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा इकडचा मी नागरिक म्हणून मला इकडे जे वह्या वाटप करायचं आहे, तर माझा एक संकल्प होता की माझं या जिल्ह्यासाठी काय देणे लागते, माझ्या तालुक्यासाठी देणं लागते, म्हणून हे वह्या वाटपचा संकल्प आम्ही केलेला आहे. प्रत्येक विद्यार्थ्याला दोन वह्या तरी त्या आपल्या गेल्या पाहिजे शिवसेनेच्या माध्यमातून, माझ्या संघटनेच्या माध्यमातून, माझ्या तालुक्याच्या माध्यमातून, म्हणून हा आपण वह्या वाटप हा संकल्प केलेला आहे. वीस तारखेचा जो आज चौपदरीकरणाचं भूमिपूजन आहे त्यावेळेला आदरणीय शिवसेनेचे आमचे पक्षप्रमुख येत आहेत, केंद्रीय मंत्री नितीन गडकरीजी येत आहेत, मुख्यमंत्री येत आहेत. पण त्या मुख्यमंत्री येत आहेत त्या भूमिपूजनाला ज्या खरं श्रेय जर असेल तर माझ्या या शिवसेनेचा आहे, म्हणून माझ्या शिवसेने पक्षप्रमुखांचा आहे. त्यावेळेला आम्ही आंदोलन केली, मध्ये मध्यंतरी जे दुर्घटना अपघात घडत होते त्याच्या विरोधात शिवसेनेने आवाज उठवला, तर त्याचे खरे शिल्पकार उद्धवजी आहेत, म्हणून उद्धवजींच्या स्वागतासाठी पुरा सिंधुदुर्ग जिल्हा नागरिक तर असतीलच, पण आमचे शिवसैनिक सुद्धा त्यांच्या स्वागतासाठी तिथे जाणार आहेत आणि त्या चौपदरीकरणाचं उद्घाटन प्रसंगी उद्धवजींचा आम्ही आभार मानणार.